नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे श्री Rupnarayan व श्री सुंदर नारायण मंदिर diveagar raigad याबद्दल. पुणेपासून एकशे साठ किलोमीटर अंतरावर ही मंदिरे diveagar समुद्रकिनाऱ्याजवळ आहेत. इथे जाण्यासाठी निसर्ग सौंदर्याने परमोच्च सुशोभित अशा ताम्हिणी घाटातून जावं लागतं. ही ऐतिहासिक व आध्यात्मिक प्राची प्राचीन रत्न तेराव्या शतकात राजा शिलाहारच्या कारकिर्दीत स्थापन झालेली आहेत असे मानले जाते, जे उल्लेखनीय कारागिरी आणि स्थापत्य चमत्कारांचे नमुने आहेत. मंदिराच्या परिसरात पाऊल ठेवताच तुमचे डोळे या निसर्ग सौंदर्याने नटलेल्या सुबक कोरीवकाम केलेल्या शिल्पांनी तृप्त होतात. मंदिर संकुलात दोन वेगवेगळ्या रचना आहेत, सुंदर नारायण मंदिर आणि Rupnarayan मंदिर. आणि समोरच तुम्हाला पुष्करणी पण पाहायला मिळते. ही मंदिरे या प्रदेशाच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे प्रतिबिंब आहेत. स्थानिक दगडी लॅटराईटपासून बनवलेली ही मंदिरे शांततेची भावना निर्माण करतात, जे पर्यटकांना चिंतन आणि आध्यात्मिक पुनरुज्जीवनासाठी उपयुक्त असं वातावरण देतात. मंदिराचे एक वैशिष्ट्य म्हणजे रूपनारायणाची मूर्ती शिलाहारकालीन म्हणजे नवव्या ते तेराव्या शतकापर्यंतच्या कालावधीतील असावी असा अभ्यासकांचा अंदाज आहे. या कालावधीत kokan प्रदेश उत्तर शिलाहारांच्या अंमलाखाली होता. ही एक पॉईंट पाच मीटर उंच मूर्ती त्या काळातील कारागिरांच्या उत्कृष्ट कामगिरीचा पुरावा आहे, ज्यामध्ये नाजूक वैशिष्ट्ये आणि गुंतागुंतीचे तपशील आहेत, जे त्या काळातील कलात्मक पराक्रमाचे प्रदर्शन करतात. मुख्य मूर्तीच्या दोन्ही बाजूंना दशावतार कोरलेले आहेत. अभ्यासकांच्या मते ही मूर्ती तामिळनाडूतील मधुमला जंगलातील हिरवट काळ्या संगमरवरी दगडातून कोरलेली आहे. भगवान विष्णूची मूर्ती पण पाहण्यासारखी आहे, ज्याचे चार हात गदा, कमळ, शंख आणि चक्र यांनी सजलेले आहेत. प्रत्येक हात घड्याळाच्या दिशेने पाहिल्यास पूजनीय देवतेचे वेगळे रूप दर्शवितात. हिरवळीने वेढलेले आणि diveagar समुद्रकिनाऱ्यापासून फक्त दोन पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर असलेले हे मंदिर इतिहास, कला आणि नैसर्गिक सौंदर्याचे परिपूर्ण मिश्रण आहे. आणि अजून दोन मंदिरे यापासून अनुक्रमे चारशे आणि पा सातशे पन्नास मीटर अंतरावर आहेत. ती अशी सिद्धनाथ भैरव मंदिर आणि दुसरं श्री सुवर्ण गणेश मंदिर. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.